CNG मोटरसायकलचा उद्घाटन समारंभ आज खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. ठाणे शहरातील प्रथम बजाज या शोरूममध्ये ही बाईक ठाणेकर नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे. 95,000पासून तर 1,10,000 रुपयापर्यंत तीन व्हेरियंट्समध्ये ही गाडी उपलब्ध असल्याची माहिती बजाज प्रथमच्या वतीने देण्यात आली. या बाईकचं संपूर्ण जगभरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत होणार असल्याचं देखील यावेळेस प्रथम बजाजच्या वतीने सांगण्यात आलं. गेल्या काही वर्षांमध्ये प्रदूषणाची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे जर पर्यावरणाचं संवर्धन करायचं असेल तर अशा प्रकारच्या CNG बाईकची नितांत आवश्यकता असल्याचं मत यावेळेस खासदार श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं.
पहिली प्रथम बजाज या कंपनीची CNG motorbike याचं उद्घाटन, याचं अनावरण आज माझ्या हस्ते ठाण्यामध्ये झालेलं आहे. पर्यावरणाचं संवर्धन करण्याकरता CNG असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, या बाईक असतील, गाड्या असतील, या सगळ्यांची गरज आहे आणि नागरिकांनी पेट्रोल डिझेलच्या वाहनांपेक्षा या वाहनांना प्राधान्य द्यायला पाहिजे. या उदात्त हेतूने हे शोरूम आज ठाण्यामध्ये त्याचं शुभारंभ होतो आहे. मराठी मुलं हे शोरूम त्यांनी सुरू केलेलं आहे. आमच्या ठाण्यातील सर्व मुलं आहेत, त्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. या बजाज, प्रथम बजाज या कंपनीची ही सर्व वाहनं संपूर्ण भारतामध्ये याचा नागरिकांनी उपयोग करावा आणि आपली आर्थिक बचत तर त्यामुळे होणारच आहे, परंतु पर्यावरण संवर्धनाचं कामसुद्धा त्यामुळे होणार आहे.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव श्री संदीप लेले हे देखील उपस्थित होते. मराठी तरुणांनी एकत्र येऊन प्रथम बजाज ही एक व्हेंचर सुरू केलं आहे. या व्हेंचरच्या माध्यमातून पहिल्यांदा संपूर्ण देशामध्ये CNG मोटरसायकलचं लॉन्चिंग करण्यात आलं आहे आणि तेही ठाण्यात करण्यात आलं आहे. ही निश्चितपणे अभिमानाची बाब असल्याचं श्री संदीप लेले यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.
या व्यवसायामध्ये विशेषतः आता मराठी लोक कमी असतात, परंतु या सगळ्यांनी एकत्र येऊन हा व्यवसाय खरोखरच अतिशय गतिशील केला आणि आज विशेषतः ही CNG motorcycle ज्या आल्या आहेत त्या कंपनीच्या प्रतिनिधींनी सांगितल्याप्रमाणे फक्त 70 पैशात ही मोटरसायकल लोकांसाठी उपलब्ध झाली आहे. जास्तीत जास्त बाईक या लोकांनी घ्याव्यात, प्रदूषणावर पण आळा बसणार आहे. आणि या सर्व प्रथम बजाजच्या टीमला, गीते सामंत, सुधीरजी असतील, सर्व टीमला मी खूप मनापासून शुभेच्छा देतो.
ठाणे महानगरपालिकेसमोर प्रथम बजाज हे बजाजचं शोरूम आहे. याच ठिकाणी जगातली पहिली सीएनजी मोटरसायकल आज लॉन्च करण्यात आली. एकंदर तीन व्हेरियंट्समध्ये ही मोटरसायकल उपलब्ध असणार आहे. 95,000 रुपयापासून 1,10,000 रुपयापर्यंत एक्स शोरूम प्राईस या बजाज सीएनजी मोटरसायकलची असणार आहे. यामध्ये 2 किलो सीएनजी आणि 2 किलो पेट्रोलचं ऑप्शन देण्यात आलं आहे. त्यामुळे एकदा गाडी फुल केली की साधारणपणे 350 किलोमीटरपर्यंत ही गाडी जाऊ शकणार आहे. मुंबईमध्ये 80पेक्षा जास्त ठिकाणी सीएनजी उपलब्ध आहे. त्यामुळे मुंबईकर या सीएनजी बाईकचं अतिशय ताकदीने स्वागत करत असल्याचं बजाज प्रथमच्या वतीने सांगण्यात आलं.
तो जवळजवळ 200+ किलोमीटर ही गाडी फक्त सीएनजीवर चालते. दुसरं, अधिकचं 2 लिटर पेट्रोल आहे ची कॅपॅसिटी या बाईकमध्ये दिलेली आहे. जे अधिकचं 2 लिटर पेट्रोल आणि सीएनजी मिळून गाडी 350 किलोमीटरपर्यंत एव्हरेज देते. या सगळ्याचा विचार करताना ही इकॉनॉमी जी कस्टमरसाठी या गाडी थ्रू मिळणार आहे, म्हणजे जे आपली बचत होणार आहे, ही जवळजवळ प्रति किलोमीटर 75 पैसे हा खर्च या बाईकच्या रायडिंगमध्ये अपेक्षित आहे.
जे रोजचे कस्टमर आहेत, ते 50-60 किलोमीटर चालवणारे आहेत, त्यांना हे सोल्युशन नव्हता आणि त्यांना त्यांची गाडी चालवायला त्यांना खर्च होत होता. ते खर्च कमी करण्यासाठी 50 टक्केने कमी होणार आहे, हा गाडी त्यांनी आपल्याला दिली आहे. आणि ही गाडी आपल्याकडेच, म्हणजे प्रथम बजाज ही शोरूम जी ठाण्यात आहे, आमची जे ब्रांचेस आहेत भांडुपला, भिवंडीला, आपण प्रथमच आहोत जिकडे ही बाईक आली आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही प्रथम बजाजच्या शोरूममध्ये ठाण्यामध्ये, भांडूपमध्ये, भिवंडीमध्ये या, टेस्ट राईड घ्या, बघा, जे काय तुमच्या मनात प्रश्न आहे ते सगळं विचारा.
ठाणे शहरातील प्रथम बजाज या शोरूममध्ये या बाईक्स उपलब्ध आहेत. पहिल्याच दिवशी ठाणेकर नागरिकांनी या बाईक्सना उदंड प्रतिसाद दिला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.